गेल्या 4 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. आज नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असून काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या संगमनेर नगरपालिकेसाठी रविवारपर्यंत एकूण 21 अर्ज दाखल झाले. यामध्ये 20 अर्ज हे सदस्य अर्थात नगरसेवक पदासाठी असून एक अर्ज हा नगराध्यक्ष पदासाठी दाखल आहे. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने सकाळपासूनच संगमनेर शहरातील प्रांत कार्यालयास राजकीय पक्षाच्या उमेदवारासह इच्छुक उमेदवारांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या 4 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लांबणीवर पडत होत्या. मात्र सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्यात याव्यात असे निर्देश दिले होते. त्यामुळे आता 4 वर्षांपासून रखडलेल्या निवडणुका होऊ घातल्या. विधानसभा निवडणुकीत संगमनेरमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यानंतर आता शहरासह तालुक्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी जोरदार लढत सुरू आहे. त्यामुळे संगमनेर शहराचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नगरपालिकेसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीसह इच्छुकांनी कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता या निवडणूक नामनिर्देशातून किती उमेदवारांचे अर्ज वैध ठरणार आणि प्रत्यक्षात किती उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.